राज्य विधिमंडळाचं नागपूरचं हिवाळी अधिवेशन यंदा विरोधी पक्षनेत्याशिवायच उरकलेलं आहे असं चिन्ह दिसत आहे. शेवटचे काही तास शिल्लक राहिलेले आहेत. या तासामध्ये तरी विरोधी पक्षनेत्याचं नाव जाहीर होणार की नाही याचे सगळ्यांनाच वेध लागलेले आहेत. शिवसेना नेते आणि आमदार Sunil Prabhu आपल्या बरोबर आहेत. नेमकं आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, शिवसेना नेते आदित्य ठाकरे, अनिल परब, Sunil Prabhu या सगळ्या नेते मंडळींनी विधानसभा अध्यक्षांची भेट घेतली आणि नेमकं काय घडलं आपण थेट समजून घेऊया Sunil Prabhu यांच्याकडून. सुनीलजी, हे जे अधिवेशन आहे हे विरोधी पक्ष नेत्याशिवाय पार पडतंय, विधान परिषदेमध्ये सुद्धा आणि विधानसभेमध्ये सुद्धा. ही एक शोकांतिका म्हणायची महाराष्ट्राच्या राजकारणाची.
नाही, शोकांतिका म्हणण्यापेक्षा सत्ता पक्षाला विरोधी पक्ष नेतेपद द्यायचंच नाहीये हे त्यातून सिद्ध होतं. शेवटी हे सभागृह जर नियम नियमावलीनुसार चालतं, कायद्याने चालतं, लोकशाहीनुसार चालतं, तर आतापर्यंत दोन सदस्य अशा माणसाला पण विरोधी पक्ष नेतेपद दिलेलं आहे. त्यामुळे या सत्ता पक्षाला विरोधी पक्ष नेतेपद देऊन त्यांना ते जे काय भरमसाठ ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार सुरू आहे, मनमानी कारभार सुरू आहे, त्याच्यावरती अंकुश आहे आणि म्हणून त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेतेपद ते जाहीर करत नाही आहेत. आमच्याकडून राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून भास्कर जाधव यांचं नाव अध्यक्षांकडे आपण पहिल्या अधिवेशनामध्ये दिलेलं आहे, परंतु प्रत्येक वेळेला माननीय अध्यक्ष महोदय याच्यावरती कायदेशीर जो काय आहे तो अभिप्राय आल्यानंतर मी त्याच्यावर निर्णय घेतो अशा पद्धतीने सांगतायत. त्यामुळे मला असं वाटतं की या अधिवेशनात देखील विरोधी पक्ष नेता खालचा सभागृहाचा घोषित होईल असं मला वाटत नाही.
आज उद्धव ठाकरे यांनी विधानसभा अध्यक्षांची भेट घेतली. त्या भेटीमध्ये त्यांना ब्लॅक कॉफी पाजण्यात आली, त्याचप्रमाणे एक स्लाइस केक देण्यात आला. पण प्रत्यक्षात मात्र जे नियमाप्रमाणे किंवा विरोधी पक्ष म्हणून निवडून आलेल्या लोकांना जे द्यायचं आहे ते देताना मात्र विधानसभा अध्यक्ष हातचं राखतायत असं तुम्हाला वाटतं का? त्यांनी असं म्हटलंय की वेगळ्या राज्यांमधले जे काही अशा संदर्भातले तपशील आणि गुंते आहेत त्याचा अभ्यास करून हे सगळं ठरवलं जाईल. इतकी गुंतागुंत झाली आहे का असं आपल्याला वाटतं?
आता असं आहे की अध्यक्ष महोदय आणि शिवसेना पक्षप्रमुख हे आतमध्ये काय बोलले ती गोपनीय बैठक होती. त्यांनी चहा प्याले की केक खाल्ला हे देखील मला माहीत नाही, पण मी त्यांच्यासोबत तिकडे होतो. अध्यक्ष महोदय आणि उद्धवजी ठाकरे यांची गोपनीय बैठक झाली आणि त्यांनी खास करून उद्धवजींनी अध्यक्षांना विनंती केली की आमच्याकडून भास्कर जाधव यांचं नाव दिलेलं आहे, त्यामुळे आपण याबाबतचा निर्णय घ्या.
माझी अशी माहिती आहे की विधान परिषदेमध्ये सतेज पाटील यांचं पत्र गेलेलं आहे, त्यांच्या नावाची घोषणा होईल, पण भास्कर जाधव यांच्या नावाची घोषणा होताना कायदेशीर गुंता किंवा इतर संसदीय अडथळे असल्याचं सांगितलं जात आहे. प्रत्यक्षात काय, सत्ताधारी शिवसेनेच्या अगदी म्हणजे 232 आहेत विरोध सत्ताधाऱ्यांचे आणि शिवसेनेचे जर आपण बघायला गेलं तर फक्त 20 आमदार आहेत. मग भास्कर जाधवांना सत्ताधारी घाबरतायत की शिवसेनेला विरोधक घाबरतायत?
केवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा विरोधी पक्षनेता भास्कर जाधव यांच्या रूपाने विधानसभेमध्ये होईल म्हणूनच कदाचित आतापर्यंत टाळाटाळ सुरू आहे असं आता विधानसभेच्या बाहेर महाराष्ट्राची जनता बोलू लागली.
हे सगळं होत असताना असं म्हटलं जातं आमदारांमध्ये किंवा शिवसेनेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे की एका बाजूला भास्कर जाधव यांचं नाव पाठवलेलं आहे, पण दुसऱ्या बाजूला आदित्य ठाकरे यांच्या नावाची चर्चा झाली. खरं काय, खोटं काय, दबक्या आवाजात काय बोललं जातं?
दबक्या आवाजात नाही, मोकळ्या आवाजात बोललं जात आहे की काल पक्षप्रमुख या विधानसभेमध्ये आले, त्यांनी पक्ष कार्यालयामध्ये त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकारांसमोर सांगितलं की आमच्या पक्षाच्या वतीने आणि तिन्ही पक्षांच्या वतीने एकच नाव आम्ही विरोधी पक्षनेत्यासाठी विधानसभेसाठी दिलं आहे, त्यांचं नाव आहे भास्कर जाधव.
पण या भास्कर जाधव किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाला नेमकं कोणतं मांजर आडवं जात आहे विरोधी पक्षनेता बनण्यासाठी किंवा ती संधी मिळण्यासाठी, असं तुम्हाला इतक्या वर्षाचा एक अनुभवी किंवा ज्येष्ठ आमदार म्हणून वाटतं?
असं आहे की या विधानसभेमध्ये मी गेले अनेक वर्ष एक आमदार म्हणून काम करतोय, महाराष्ट्राच्या राजकारणात मी काम करतोय, विधानसभा मी जवळून बघितले, मुंबई महानगरपालिकेमध्ये सर्व प्रशासकीय विभागात मी काम केलंय. परंतु असं ज्या पद्धतीने आता विरोधी पक्ष नेतेपद जे लांबणीवर जात आहे ते बघून खरोखरच लोकशाही कुठेतरी लोप पावते काय अशी शंका येते. आणि त्यामुळे आता कोणता ज्योतिषी आणायचा, ते ओम फट स्वाद्वारे याची माहिती घ्यायची, हे आता प्रत्येकाच्या मनात अशा पद्धतीचे प्रश्न पडू लागले.
विधानसभा अध्यक्ष कुणातरी पडद्यामागच्या सूत्रधाराचं ऐकून की संसदीय आयुध वापरून या सगळ्या गोष्टीची निवड करतील असं तुम्हाला वाटतं?
नाही, विधानसभा अध्यक्ष हे स्वायत्त पद आहे, त्यांना स्वतःचा अधिकार आहे. सभा ही कायद्याने चालते, सभाशास्त्रानुसार चालते, पण विधानसभेच्या अध्यक्षांचा तो अधिकार आहे, त्यांनी तो बजावला पाहिजे.
हे आहेत शिवसेनेचे नेते Sunil Prabhu. ते लोकशाही प्रक्रियेप्रमाणे विधानसभेचा विरोधी पक्षनेता नेमला जावा अशी मागणी करतायत. पण एका बाजूला शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेला हा पक्ष एरवी हुकुमशाहीवर चालायचा, पण आज त्याला लोकशाहीची उपासना करावी लागते. याचं कारण असं आहे की 232 सदस्य असलेल्या सत्ताधाऱ्यांसमोर 20 संख्याबळ असलेल्या शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला किंवा या गटाला विरोधी पक्षनेतेपद देताना मात्र खूपच खळखळ करावी लागते आणि हेच या लोकशाहीचं विडंबन आहे. कॅमेरा पर्सन संदेश पाटोळेसह मी राजेश कोचरेकर, विधान भवन, नागपूर.